रस्ता चालू झालाय ना, मध्ये काय बातमी आलेली की?
चालू झालं आणि बंद केलं, कामच चालू आहेत अजून.
सांगली जिल्ह्यातील वसगडे ते पाचवा मैल दरम्यान रेल्वे रुळावरती उभारण्यात आलेला उड्डाणपूल हा सर्वपक्षीय कृती समितीच्या तक्रारीनंतर 12 ऑगस्ट 2025 रोजी खुला करण्यात आला होता. तब्बल 2.5 वर्षापासून या पुलाचे काम हे रखडले होते. तर काही दिवसापूर्वीच या पुलाचे काम पूर्ण झाले होते. मुख्यमंत्री कार्यालयाचा हस्तक्षेप झाल्यानंतर या पुलाला खुलंसुद्धा करण्यात आलं होतं. परंतु अवघ्या 24 तासात या पुलाला पुन्हा एकदा बंद करण्यात आलं. महारेल स्पेशल रिपोर्ट.
तर या ठिकाणी सांगली जिल्ह्यातील वसगडे गावामध्ये या ठिकाणी हा ब्रिज जो आहे तो महारेलचा पूर्ण झालाय म्हणून सांगितलं. तब्बल एक दिवसासाठी हा ब्रिज सुरू करण्यात आला होता, परंतु त्यानंतर आपण वाहतूक बघू शकताय आहे अशी वाहनं आहेत ती पूर्णपणे खालून चाललेली आहेत. आता इथं महाराष्ट्र शासनाची एक ॲम्ब्युलन्स सुद्धा आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकताय अशा पद्धतीची जर होत असेल, इकडून आता वाहनं यायला लागलेली आहेत. बघू, ब्रिज चालू होता ना एक दिवस,
ब्रिजमध्ये काय झालंय की हे हातरलंय वर डांबरी व्हायच्या गाड्या घसराल्यात, डांबरी करायच्या म्हणून बंद ठेवलंय.
बर,
पावसामुळे डांबरी करायला झाल्या, डांबरी पाऊस उघडला की डांबरी करायची.
मग एक दिवसासाठी कशाला चालू केलं?
एक दिवसासाठी म्हणजे ते खालनं डबरं लई पडलेली, मग डबरी भरून घेतली,
त्यामुळे हा, म्हणजे अजून पूर्ण चालू नाही केलेला.
काम पूर्ण झालेलं नाही अजून.
तर आपण बघू शकता हा पूर्णपणे डांबरी रोड चालू नाहीये म्हणून या ठिकाणी स्थानिक तर म्हणत आहेत, पण सध्या एक दिवसासाठी फक्त चालू करण्यात आला आणि त्याची बातमी सुद्धा करण्यात आली की तब्बल रोड हा जो आहे तो हायवे चालू करण्यात आलेला आहे, परंतु अजून चालू अद्यापही नाही आणि किती दिवसात चालू होईल हे सुद्धा सांगू शकत नाही.
या पूल बंदमुळे सामाजिक कार्यकर्ते आणि कृती समितीच्या सदस्यांमध्ये सुद्धा तीव्र नाराजी पसरलेली आहे आणि याचा त्रास हा वाहनधारकांना होत आहे.
चालू नाही काय कधी? मग एक दिवसासाठी केलता वे. <laughs>
गेले काही दिवस उड्डाणपुलाचे काम पूर्ण होऊन सुद्धा बॅरिकेड्स लावून पूल बंद ठेवण्यात आला होता. यानंतर कृती समितीचे निमंत्रक सतीश साखळकर यांनी या संदर्भात फोटो समाज माध्यमांवरती शेअर करत 20 ऑगस्टपर्यंत पूल न उघडल्यास तीव्र आंदोलनाचा इशारासुद्धा देण्यात आला होता. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वॉर रूमने दखल घेतली आणि हा पूल 12 ऑगस्ट रोजी दुपारी खुलासुद्धा करण्यात आला होता. परंतु अचानक दुसऱ्या दिवशी हा पूल पुन्हा एकदा बंद झाल्यानं संताप व्यक्त होत आहे.
परंतु नवीन पूल करताना जी काही जुन्या रस्त्यांची छल्ली झालेली आहे ती मात्र या ठिकाणी कोणत्याही प्रकारे भरून निघू शकत नाही. सध्या बघितलं तर अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. वाहनधारकांचा जीव हा मुठीमध्ये धरून या रस्त्यावरून वाहनधारक गाडी चालवत असतात. त्याचबरोबर जे काही खड्डे आहेत त्या खड्ड्यांमध्ये सुद्धा पाणी साचलेलं आहे आणि जो काही रस्त्याचा अंदाज आहे हा अंदाजसुद्धा या ठिकाणी घेता येत नाही आणि यामुळं अनेक असे जीवघेणे प्रवास या ठिकाणी सध्या सुरू आहेत. सध्या या पुलासंदर्भात काही स्थानिक लोकांनी मतं मांडलेली आहेत. त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की जे काही महारेलकडून पेमेंट येणे बाकी आहे यामुळं हा रोड बंद करण्यात आलेला.